आषाढ माशी एकादशी, आषाढ माशी एकादशी, पंचमी आली कोणे दिवशी साजने बाई, पंचमी आली कोणे दिवशी साजने बाई. याग पंचमीची लाही, याग पंचमीची लाही, पोळ्याने केली घाई साजने बाई, पोळ्याने केली घाई साजने बाई. पोळ्याचे लाल गोंडे, पोळ्याचे लाल गोंडे, गणपतीची वाकडी सोंड साजने बाई, गणपतीची वाकडी सोंड साजने बाई. गणपतीला मोदक लाडू, गणपतीला मोदक लाडू, महालक्ष्मीला वाडू साजने बाई, महालक्ष्मीला वाडू साजने बाई. महालक्ष्मीचे ताट, महालक्ष्मीचे ताट, पुढे आले पितृपाठ साजने बाई, पुढे आले पितृपाठ साजने बाई. पित्राच्या निसल्या डाळी, पित्राच्या निसल्या डाळी, पुढे आले घटमाळी साजने बाई, पुढे आले घटमाळी साजने बाई. घटाच्या देते गाठी, घटाच्या देते गाठी, दसऱ्याने केली दाटी साजने बाई, दसऱ्याने केली दाटी साजने बाई. दसऱ्याचं घेऊ सोनं, दसऱ्याचं घेऊ सोनं, दिवाळीनी केलं येणं साजने बाई, दिवाळीनी केलं येणं साजने बाई. दिवाळीचा लावू दिवा, दिवाळीचा लावू दिवा, सटीनी केला हेवा साजने बाई, सटीनी केला हेवा साजने बाई. सटीचे कांदे वांगे, सटीचे कांदे वांगे, ब्राह्मण सांगे संक्रांत सांगे साजने बाई, ब्राह्मण सांगे संक्रांत सांगे साजने बाई. संक्रांतीचं घेऊ सुगड, संक्रांतीचं घेऊ सुगड, माही पुनव आली दुगड साजने बाई, माही पुनव आली दुगड साजने बाई. माही पुनवाची ओंबी, माही पुनवाची ओंबी, सिमग्याने घेतली झोंबी साजने बाई, सिमग्याने घेतली झोंबी साजने बाई.
शिमग्याचा घेऊ गुलाल, शिमग्याचा घेऊ गुलाल, पाडवाला पुढे दला साजने बाई, पाडवाला पुढे दला साजने बाई. पाडव्याची उभारू गुढी, पाडव्याची उभारू गुढी, आखी दिनी घेतली उडी साजने बाई, आखी दिनी घेतली उडी साजने बाई.